Sanej Ayurvedic food supplement and medicine. अहिल्यानगरमध्ये अवैध दारू साठ्यावर मोठी कारवाई, ५ हॉटेलांवर छापे, ६ आरोपी अटकेत, 1,08,000चा दारूसाठा जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड MIDC आणि नगर तालुका परिसरात ५ हॉटेलांवर एकाच दिवशी छापे टाकून पोलिसांनी देशी विदेशी अवैध दारूचा साठा जप्त केलाय. ६ आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण 8,00,619 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून विशेष पथकानं केली असून परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वात ३ स्वतंत्र टीम्सनं कारवाई केली आहे. हॉटेल साहेवा जामखेड 37,460 मुद्देमाल, हॉटेल तांबे जामखेड 16,854, हॉटेल कावेरी जामखेड 5,080, हॉटेल नॅशनल MIDC 15,725, hotel Aditya Nagar तालुका 33,500. पोलिसांचा इशारा, जिल्ह्यात कोणताही अवैध धंदा खपवून घेतला जाणार नाही, कारवाई सुरूच राहणार. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.